तर आता ह्या ज्या चार लाईनी दिसत आहेत, मग वेगळे बॅगिंग केलेलं आहे, ते बॅगिंग कशा प्रकारे आहे आणि दुसरा पण अजून एक प्रयोग आहे की हे जे आपण इनलाईन टाकलेलं आहे तर इनलाईनच्या वरती पण तुम्ही जे गवत काढून लावलेलं आहे ते कशासाठी लावलेलं आहे आणि ह्या चारी बॅगिंगचं पण आपण बघूया.
आता हे काय केलेलं आपण इथलं बऱ्यापैकी गवत कापून आपण तिथंच मल्चिंग केलेलं आहे आणि आता आपण डोस टाकलेला आहे, सेकंड डोस टाकलेला आहे.
हम्म.
तर ते टाकताना काय केलं, थोडीशी माती बाजूला सारून डोस टाकला, त्याच्यावरती जे गवत होतं त्यावर बसवलेलं आहे आणि परत आपण स्लरी दिलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ते आता कुजून याचं सगळं खतच तयार होणार आहे.
बरोबर बरोबर.
दुसरी गोष्ट म्हणजे ते आपण जे जे टाकलेलं बेसल डोस आहे ना ते पण अगदी व्यवस्थित पद्धतीनं झाडाला हे होणार आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे ते जे मुळीला हे कुठले साईड इफेक्ट होणार नाहीत की सगळ्या गवतामुळं स्लरी दिल्यामुळं ती कुजून व्यवस्थित अगदी सिलेक्शन झाल्यासारखं झाडाला उपलब्ध व्यवस्थित होईल.
हम्म. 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 आणि आता ह्या बॅग लावलेल्या आहेत, ह्या बॅग
हे आता ह्या वर्षी आपण काय केलं, एक वेगळा प्रयोग करून बघतोय एका लाईनला.
हम्म.
आपण दरवर्षी ह्याच्यावरती तो नेट टाकतो आपण, ह्याचं प्रोटेक्शन पेपर जे आहे ना ते टाकत असतोय.
हम्म. हम्म. हम्म.
ह्या वर्षी आपण एका लाईनला वेगवेगळ्या पद्धतीच्या चार कंपनीच्या बॅगा लावून बघतोय. ह्या वर्षी आपल्याला रिझल्ट काय येणार आहेत आपल्याला ते ह्या वर्षी समजेल, म्हणजे कुठल्या बॅगचा रिझल्ट चांगला आहे किंवा काय तेलाला अटका होतोय का, पाकळी करपा किंवा डांबऱ्याला स्प्रे आपले कमी होतील का, हे बऱ्याच गोष्टी समजून येतील.
बर. हम्म. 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 हम्म.
आपण हा प्रयोग केलेला आहे, बघूया आपण ह्या वर्षी काय होतंय.
आपण जी सांगितली की अठरा वर्षाची बाग आहे ती हीच आहे का?
हा अठरा वर्षाचा हाच प्लॉट आहे आणि हे प्लॉट फार जुना आहे बघा. इथं मध्ये आज सुद्धा एक चार दोन झाडं जर बघितली सोडली तर
हम्म. खोडं एकदा दाखवा. खोडं एवढी मोठी खोडं आता डाळिंबात बघायला मिळत नाही सध्या.
आज
हे म्हणजे माझ्या बघण्यात नाहीत आतापर्यंत एवढी मोठी खोडं ना मी कुठंच बघितलेली नाहीत आणि एवढी मोठी खोडं सांभाळली आहेत. तसंच अजून पण काय दिसतंय की याच्या खाली कट मारलेला दिसतोय. कट मारलेला म्हणजे पुढं त्या दोन तीन झाडांना आहे की तिथं कट मारलेला आहे आणि त्या कट मारलेल्या पासून म्हणजे एक नवीन झाड केलेलं आहे. हा आता हेच आहे बघा झाड.
हे बघा आपण आता जुनं एक झाड होतं पूर्ण खराब झाल्यानंतर आपण ते पूर्ण कापलं आणि त्याला नवीन तीन स्टंप तयार केल्या आणि अगदी अगदी जे नवीन झाड आपण लावतो ते सुद्धा इतकं छान होणार नाही अशा पद्धतीनं झाड तयार झालेलं आहे.
हम्म. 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 हम्म.
माल पण खूप छान लागलेला आहे त्याला,
हम्म, हम्म. म्हणजे हे एक झाड नवीनच झाड तयार झालेलं आहे.
पूर्ण झाड नवीन तयार झालं.
मग मला काय वाटतंय की आता जे आपण बाग काढतोय ते काढण्यापेक्षा एक एक जर वर्षी काढायचं आणि एक नवीन होऊन द्यायचं.
हा बाग खूप जुनी झाली की नाही, प्रत्येक वर्षी जर एक एक खोड कमी केलं आणि एक एक नवीन जर तिथनं शूट ठेवला तुम्ही तर त्याचं झाडात रूपांतर लवकर होईल आणि ते नवीन अगदी ताकदीनं काम करेल झाड, पुढचे किती तर वर्ष अजून ते चांगलं उत्पादन देईल.
हा. हम्म. हा हा. हम्म. बरोबर बरोबर. हम्म हम्म. त्यामुळेच असा तुमचा प्रयोग करण्यामुळेच हे अठरा वर्ष बाग टिकले. साधारणतः आता अठरा वर्ष कुणाची बाग टिकत नाही, एवढं वर्ष राहते नाही. काय तर होतंय म्हणजे मर रोग होतोय किंवा काय तर प्रॉब्लेम येते.
आपल्या बागेमध्ये काय प्रॉब्लेम नाहीत बरं का.
हम्म.
म्हणजे लोक तणनाशक वगैरे वापरत नाही वगैरे म्हणतात, पण आम्ही वापरतो, वापर आपला असतोच.
हम्म. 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 हम्म.
जसं लेबर उपलब्ध नसलं तर काय पर्याय राहत नाही, पण त्याच्यामध्ये काय असं कुठं मेजर काय प्रॉब्लेम आलेला नाही.
हम्म. हम्म.
आणि डबल इनलाईन आहे साधारण ह्या प्लॉटला आता आठ वर्ष होऊन गेली असतील डबल इनलाईन आहे.
हम्म.
पहिले एकच लाईन होती, दोन ट्रिपर होते.
हम्म. हम्म. हम्म.
मग आता हे फ्रूट बॅगिंग केल्या, ते वेगवेगळे तर कागद दिसतच आहेत, पण त्यांनी काय म्हणजे त्या कंपन्यांनी काय सांगितलं आहे की ह्या कागदाचा काय फायदा होईल, त्या कागदाचा काय फायदा होईल?
त्याच्यामध्ये आता कसं आहे, ही जी आहे फ्रूट गार्ड जी जे आहे ना, हे काय सांगितले त्यांनी की ह्याच्यामध्ये पावसाचं पाणी पण जाणार नाही आणि आपण स्प्रे करतोय ते औषध पण जाणार नाही, ह्याच्यामध्ये आत काहीच जाणार नाही.
हम्म. हम्म. हम्म, बरोबर. बर. हम्म.
आणि ते म्हणले डांबऱ्या तेला कुजवा वगैरे जे आहे पाकळी करपा ह्या गोष्टी कुठल्याच ह्याला होणार नाहीत.
हम्म.
आता कंपनीने सांगितले आपण ते रिझल्ट घेऊन बघायचे काय नक्की निष्कर्ष काय निघेल आपल्याला बघावं लागेल, हार्वेस्टिंगला कळलं आपल्याला ते.
बर बर बर. हम्म, हम्म. हम्म. ह्या प्लॉटचं अंतर काय आहे?
हे पंधरा दहा अंतर आहे, पंधरा दहा.
बर. आणि ह्याला किती दिवसातून स्लरी जाते? आता फळांची साईज चांगली दिसत आहे, फळं पण चांगली दिसत आहेत.
ला त्याला साधारण दहा बाराव्या दिवशी जाते, तीन चार लिटर प्रति झाडाला जाते आपली स्लरी.
हम्म, हम्म, हम्म. आता हे जे इनलाईन आहेत त्याला असं पण लावलेलं बघितलं, हे कशासाठी लावलेलं आहे?
हे इनलाईन हे बसवलं ना तर हे बसवलं तर लाईन इकडे तिकडे हलत नाही.
हम्म.
हे जर नसतं तर लाईन आत जाऊ शकते, तर हे बसवून टाकलं, पॅक केलं, संपला विषय, परत लाईन हलत नाही आपली, जागेवरती राहिलं.
अच्छा. बर. हम्म. बर बर. आता ते सुरुवातीला तुम्ही काय केलेलं होतं की जे टी टाकलेले होते ते एकदम वरती होते, आता ते खाली घेतलेत आणि जो मिडलचा डाम आहे त्याच्यावरती हाईट वर गेलेली आहे आणि आता तारा म्हणजे जे स्ट्रक्चर होणार आहे ते असं होणार आहे.
हां वरती होत.
तर ते दोन्ही नेट सरळ टाकण्याचा आणि तिरकं टाकण्याचा काय फायदा होईल, दोन्हीपैकी काय फरक दिसेल चांगला?
आता काय झालंय माहिती आहे का, हे आपला टी जो आहे हा अँगल जो आहे ना हा खूप वरती झालता, हा वरती झालता, यामुळे ही तार जी आहे ना कापड बांधायला आपल्याला नेट टाकताना तर ती हाताला येत नव्हती, त्यामुळे मागच्या वर्षी आमचा खर्च खूप झाला नेट टाकायला.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हा, हा. हा. बर बर बर. बर. हम्म.
ही गोष्ट लक्षात आली. आणि दुसरा असा की हे हा अँगल खाली घेतल्यामुळे आपल्याला जास्त हे मिळणार, कोण जास्त मिळणार असा किंवा कोप जास्त मिळणार, त्यामुळे इथं व्हेंटिलेशन व्यवस्थित होईल आणि खर्चामध्ये पण बचत होईल, बांधताना पण आपल्याला सोपं जाणार आहे.
हम्म, हम्म. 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 आणि दुसरं अजून काय, पावसाचं पाणी पडल्यानंतर काय?
ते दव पडलं तर ते बाहेर पडलं असं पावसाचं पाणी येऊ शकते, जास्त पाऊस झाला तर पाणी आत येणारच आहे, पण दव जर पडलं तर मात्र खाली येणार नाही, पसर वरगळून खाली येईल बाजूला.
हम्म. बरोबर. हा. बरोबर आहे. हम्म. याला स्लरी किती दिवसातून जाते?
त्याला बारा दिवसातून जाते, तीन चार लिटर पर्यंत जाते स्लरी.
तीन चार लिटर एका झाडाला. मग ते स्लरीचं कसं माणसाकडून टाकता की कसं होतं?
त्याचं पण ते ऑटोमॅटिक मग आपल्याकडे हे आहे, स्लरीचा एक गाडा आहे, आपला ब्लोअर कसा असतो औषधाचा त्या पद्धतीमध्ये आहे, त्याद्वारे आपण तो त्याला काय लेबर लागत नाही काय नाही,
हा. हा. हम्म. अच्छा अच्छा, म्हणजे डायरेक्ट ट्रॅक्टर टाकत जाणार.
चाकत झाला.
अं, आता झाडांमध्ये आणि त्या झाडांमध्ये फळात फरक आहे आणि एकाच झाडावरती दोन वेगवेगळी फळं दिसत आहेत, हे काय आहे प्रकार?
ते काय म्हणतात त्याला, म्युटेशन म्हणतात ना, हे म्युटेशन झालेलं फळ आहे आणि हे रुपी व्हरायटी सारखं असं आहे, त्याला तितका रेट मिळत नाही बरं का.
बर बर बर. हा. हा. बर.
ठीक आहे, हे बाकी हा भगवा आहे ओरिजिनल, हे एक म्युटेशन झालेली फांदी होऊ शकते, होऊ शकते, काय म्युटेशन म्हणतात ना त्याला, ते होऊ शकते त्या गोष्टी.
बर बर बर. हे एकाच फांदीवरती दोन वेगवेगळी फळं आहेत. हा हा. आता छाटणी करायला लोक लावले आहेत, आता छाटणी कशासाठी चालू आहे मध्येच?
हम्म. हे काय झालेलं आहे, झाडं यावर्षी पाऊस जास्त असल्यामुळं खूप जास्त कॅनोपी झालेली आहे आणि आपल्याला स्प्रे व्यवस्थित नाही झाला तर पुढं डांबऱ्या वगैरे अडचणी येऊ शकतात, त्यामुळे आपण झाडाची विरळणी करून घ्यायला लागलो.
बर बर. हम्म. बरोबर.
साईडनं झाडाला एक पट्टी पण मारलेली दिसते, ती पट्टी कशासाठी मारलेली आहे?
अं, आपलं झाडाचं आता अं, मालाचं जे वजन होणार आहे त्यामुळे झाड बाहेर फाकलं जाणार आहे, ते फा- बाहेर फाकूनही जास्त, त्यामुळं झाडं मोडून जाणार परत फांद्या वगैरे, तर ते आपण आवळून बांधलंय त्याला, गोलपट्टी टाकून आवळून बांधलेलं आहे.
हम्म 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 बर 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 याच्यामुळे झाड पण फाकणार नाही, कॅनोपी मेंटेन राहील.
हो, झाड पण. हम्म. आता ही बघा, हे एक वेगळ्या पद्धतीचं आहे, हे <clears throat> साधा आहे अगदी, हे कमी खर्चातलं आहे.
हम्म. बर बर.
हे पण आपण प्रयोग केलाय की ह्याच्यामध्ये रिझल्ट काय मिळत आणि त्या दुसरी जी फ्रूट गार्डची बॅग होती त्याच्यामध्ये रिझल्ट काय मिळत हे पण आपल्याला एकदा समजून जाईल.
हम्म. हा. बर बर बर. आणि पेपर पण मारतात लोक मग त्या.
आता ते पेपर पेपर मारण्यापेक्षा आम्हाला तर कायम नेटचा रिझल्ट चांगला वाटलेला, पण आपण हा ही हा प्रयोग आहे ना एक वर्ष करून बघतो एका लाईनसाठी, कारण त्याच्या तुलनेमध्ये जर इथं डांबऱ्या तेलकट किंवा कूज जर नाही आली तर आपल्याला आ- आपलं फळच वाया जाणार नाही.
बर. हम्म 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 हम्म.
ते आपण बघूया आता आता काय होतंय.
या वर्षी वरती इनलाईन मारणार आहे का, बांधणार आहे?
हा, ह्या वर्षी व- घ्यायच्या वरती इनलाईन.
हम्म. अं, बघा एकदम व्यवस्थितरित्या केलेलं आहे. आणि तिकडे पण एक ते डिव्हाइस कसलं तरी दिसत आहे, आपण तिथं आता डायरेक्ट घेऊया.